शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव आता बंधनकारक, मोठा निर्णय घेत अध्यादेश जारी. नुकताच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक अत्यंत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आता शासकीय कागदपत्रांवर फक्त वडिलांचंच नाव नाही तर आईचं नाव देखील लावावं लागणार आहे. वडिलांच्या नावाच्या अगोदर आईचं नाव असेल. हेच नाही तर आता त्याचा अध्यादेश जारी करण्यात आलेला आहे. शासकीय कागदपत्रांमध्ये आता वडिलांच्या नावाप्रमाणे आईचं नाव लावणं बंधनकारक करण्यात आलं आहे. 11 मार्च 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. हेच नाही तर 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंदणी करताना वडिलांच्या अगोदर आईचं नाव येईल. म्हणजे सुरुवातीला बालकाचं नाव, त्यानंतर आईचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव याप्रमाणे असेल. महसूल, शासकीय कागदपत्रे, शैक्षणिक कागदपत्रे, विविध परीक्षा या सर्वांमध्ये हा नियम लागू करण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आईचं नाव टाकण्यासाठी मंजुरी देण्यात आली. शासकीय अध्यादेश काढण्यात आला आहे. हेच नाही तर मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर मुख्यमंत्र्याच्या दालनाबाहेरील पाटीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. वडिलांच्या नावासोबत आईचं नाव लावणं बंधनकारक करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेत दालनाबाहेर एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे अशी पाटी लावली. त्यामुळे यापुढे शासकीय दस्तऐवजावर वडिलांसोबत आईचं नाव लिहिणं बंधनकारक करण्याचा ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची सुरुवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी स्वतःपासून केली. 14 मार्च 2024 रोजी याबाबत अध्यादेश शासनाकडून काढण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनेनंतर त्यांच्या मंत्रालयीन दालनाबाहेर लिहिलेल्या नावात बदल करण्यात आला. माणसाला जन्म देण्यापासून त्याला मोठं करून स्वतःच्या पायावर उभं करण्यात वडिलांच्याच बरोबरीने आईचा देखील तेवढाच वाटा असतो. तिचं श्रेय तिला मिळावं यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. समाजात वडिलांएवढंच आईचं महत्त्व देखील अधोरेखित व्हावं यासाठी हा निर्णय घेण्यात आला असून त्याची अंमलबजावणी आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः सुरू केलेली आहे. गेल्या बऱ्याच वर्षांपासून हा मुद्दा गाजत होता. शासकीय कागदपत्रांवर वडिलांप्रमाणे आईचं देखील नाव असावं. शेवटी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याला मान्यता मिळाली आहे. 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या सर्व बालकांची नावाची नोंदणी करताना वडिलांच्या अगोदर आईचं नाव येईल. हा नक्कीच एक मोठा आणि ऐतिहासिक निर्णय म्हणावा लागणार आहे.